Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहताय sankalp news marathi. उत्तमसेवा, अचूक मार्गदर्शन आणि समयसूचकतेनुसार ग्राहकांना समजून घेण्याची वृत्ती, यामुळेच भुईंजमधील राजवैद्य मेडिकल हे ग्राहकांमध्ये चांगलेच लोकप्रिय आहे. दरम्यान वाई खंडाळा येथेही या मेडिकल स्टोअर्सचा विस्तार करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने तेथील ग्राहकांमध्ये या मेडिकल स्टोअर्सविषयी आपुलकी निर्माण झालेली आहे. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या भुईंजमधील इतिहास प्रसिद्ध राजे भोसले घराण्यातील नव्या पिढीचे प्रतिनिधी म्हणजेच रणजित भोसले यांनी व्यावसायिक क्षेत्रात केलेले पदार्पण आणि यात बजावलेली कामगिरी ही अर्थातच कौतुकास्पद आहे. यामुळे समाजात रोजगार निर्मिती होते, शिवाय समाजाची गरज आणि सामाजिक दायित्व म्हणून या क्षेत्रात आम्ही कार्यरत आहोत. येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांना विनम्र आणि तत्पर सेवा दिली जाते. ग्राहकांना समजावून घेत त्यांना कशा पद्धतीने औषधं घ्यायची हे समजावून सांगत आम्ही त्यांना औषधं देत असतो. अगदी डोळे झाकून औषधं न्यावी तर ती फक्त राजवैद्य मेडिकलमधूनच, असा अनेक ग्राहकांचा, अबालवृद्धांचा विश्वास आमच्या मेडिकल स्टोअर्सने संपादित केलेला आहे. अशा अनेक भावना रणजित भोसले यांनी sankalp news मराठीशी बोलताना व्यक्त केल्या. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक इत्यादी उपचार पद्धतींची नामवंत कंपन्यांची दर्जेदार आणि खात्रीशीर औषधे मिळवण्याचे एकमेव विश्वासाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या औषध विक्री केंद्राच्या उल्लेखनीय कार्याविषयी पाहूयात sankalp news मराठीचा हा विशेष वृत्तांत.
अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा. त्यांच्या बरोबरीनेच आता आरोग्य आणि औषधोपचार यांनाही महत्त्व आले आहे. मात्र डॉक्टरांनी निदान केल्यानंतर औषधासाठी सर्वांनाच मेडिकल स्टोअर्सचा आधार घ्यावा लागतो. मुळातच आजारपणामुळे त्रासलेल्या रुग्णांना औषध विक्रेत्यांकडून योग्य ते मार्गदर्शन आणि आपुलकीची सेवा मिळाली म्हणजे त्यांचा निम्मा आजार बरा होतो. अगदी त्याच धर्तीवर भुईंजमधील राजवैद्य मेडिकल स्टोअर्स नम्रतेची सेवा आणि आपुलकीच्या भावनेतून औषध विक्री करणारे व्यावसायिक म्हणून सुप्रसिद्ध आहेत. शिवकाळापासून ख्यातकीर्त असलेल्या राजे भोसले कुटुंबातील नव्या पिढीचे प्रतिनिधी रणजित भोसले हे गेल्या वीस वर्षांपासून मेडिकल व्यवसायात आहेत. औषध विक्री शास्त्राचे रीतसर शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी आपल्या गावातील रुग्णांची सेवा व्हावी आणि औषधांसाठीची त्यांची पायपीट थांबावी म्हणून गावातच बसस्थानकासमोरील मुख्य चौकात मेडिकल स्टोअर्सची स्थापना केली.
आपल्या वाडवडिलांनी घालून दिलेले सामाजिक बांधिलकीचे संस्कार जपत मोठ्या सचोटीने त्यांनी हा व्यवसाय चालवला आहे. ग्राहकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांची व्यावसायिक भरभराट करण्यात महत्त्वाचा ठरला आहे. केवळ व्यवसाय म्हणून औषध विक्री करण्यापेक्षा रुग्णांना समजावून घेत औषध विक्री करण्यास त्यांनी नेहमीच प्राधान्य दिले. म्हणूनच अल्पावधीत त्यांनी खंडाळा आणि वाई या तालुक्यांच्या मुख्य ठिकाणीही मेडिकल स्टोअर्सचा शाखा विस्तार केला आहे. औषध विक्री व्यवसायातील सर्व शिष्टाचार सांभाळून आणि ग्राहकाभिमुख सेवा देत असल्याने भुईंजसह वाई आणि खंडाळा येथील शाखांवरही ग्राहकांचा सातत्याने राबता असतो. केवळ जादा कमिशन मिळते म्हणून कोणत्याही कंपनीचे औषध ग्राहकांच्या गळ्यात न मारता ग्राहकांना उपयोगी ठरेल आणि त्यांच्या खिशालाही परवडेल हा उद्देश ठेवून नामवंत कंपन्यांची औषधे देण्यास त्यांनी प्राधान्य दिले. डॉक्टरांचा सल्ला आणि रुग्णांचा फायदा या दोन्हीचा समन्वय साधून औषध विक्री करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अर्थात त्यामुळे डॉक्टर आणि ग्राहक या दोन्हींमध्ये या मेडिकल स्टोअर्सविषयी आपुलकीची भावना आहे. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेद, इमामी आदी विविध उपचार पद्धतींची औषधे ग्राहकांना वेळेत देण्यासाठीही हे मेडिकल स्टोअर्स प्रसिद्ध आहे. त्यामुळे दरमहा औषधे लागणारी रुग्णमंडळी आवर्जून याच मेडिकल स्टोअर्समध्ये औषधे नेण्यासाठी येत असतात. संगणकीकरणामुळे प्रत्येक रुग्णाचा उपचार आणि औषधांचा तपशील जतन करण्यात येतो. त्यामुळे रुग्णाने फोन करून सांगितले तरी औषधे काढून ठेवण्यात येतात. त्यामुळे रुग्णांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा वेळ वाचतो, असा या मेडिकल स्टोअर्सचा नियमित ग्राहकांचा अनुभव आहे. केवळ कोरडेपणाने औषध विक्री करण्यापेक्षा ग्राहकांना आपुलकीने बोलून आणि समजावून सांगत औषधे दिली जात असल्याने दिवसेंदिवस ग्राहक आपल्या अन्य मित्रपरिवारांनाही या मेडिकल स्टोअर्समधूनच औषधे घेण्याबाबत सुचवत असतात. अर्थात विनम्र सेवा आणि योग्य ते मार्गदर्शन मिळत असल्याने या मेडिकल स्टोअर्सविषयी ग्राहकांमध्ये जिव्हाळा निर्माण झाला आहे. त्यामुळेच दिवसेंदिवस या मेडिकल स्टोअर्सला प्रगतीचे शिखर गाठता येत आहे. भुईंजमधील मुख्य शाखेबरोबरच वाई आणि खंडाळा येथील मेडिकल स्टोअर्समध्येही अशीच सेवा मिळत असल्याने तेथेही नियमित ग्राहकांबरोबरच नव्याने अनेक ग्राहक जोडले जात असल्याचा अनुभव श्रीयुत भोसले यांना येत आहे. सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात येणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या विविध उपक्रमांमध्येही या मेडिकल स्टोअर्सच्या माध्यमातून रणजित भोसले यांचा सहभाग असतो. याशिवाय विविध औषध कंपन्यांच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या ग्राहकाभिमुख योजनांमध्येही हे मेडिकल अग्रेसर आहे. त्यामुळे औषध विक्री कंपन्या, डिस्ट्रीब्युटर्स आणि वैद्यकीय व्यावसायिकांमध्येही या मेडिकल स्टोअर्सविषयी आत्मीयतेची भावना आहे.
भविष्यातही आणखी शाखा विस्तार करण्याबरोबरच अशीच आपुलकीची सेवा आणखी वृद्धिंगत करण्याचा राजवैद्य मेडिकलचे मालक रणजित भोसले यांचा संकल्प आहे. एकदा जोडलेला ग्राहक कायम टिकून राहतो, त्यामुळे ग्राहकाभिमुख सेवा औषध विक्री केंद्र म्हणून या मेडिकल स्टोअर्सची माउथ पब्लिसिटी होत असते. भविष्यात आणखी उत्तम रुग्णसेवा आणि भरारी घेण्यासाठी ग्राहकांबरोबरच संकल्प न्यूज मराठीच्या रणजित भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. पाहुयात श्रीयुत रणजित भोसले यांचे व्यावसायिक वाटचालीबाबत आणि ग्राहक सेवेच्या परंपरेविषयी मनोगत.
नमस्कार, मी रणजित भोसले. आज संकल्प न्यूज मराठीच्या माध्यमातून आमच्या सर्व ग्राहकांशी संवाद साधताना मला खूप आनंद होत आहे. कारणही तसंच आहे, आमच्या भुईंज शाखेला आज वीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आज मी सा आमच्या सर्व ग्राहकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. व्यावसायिक पार्श्वभूमी नसताना सुद्धा आम्ही ह्या व्यवसायात पदार्पण केलं. कारणही तसंच होतं, रोजगार निर्मिती, आरोग्यसेवा व सामाजिक बांधिलकी ह्या तीन विषयाशी निगडीत असल्यामुळे हा आम्ही व्यवसाय निवडला. व्यवसाय चालू करताना किंवा चालू झाल्यावर सुद्धा ज्या अडचणी सर्व व्यापाऱ्यांना येतात किंवा व्यावसायिकांना येतात, त्याच अडचणी आम्हाला सुद्धा आल्या. वेळोवेळी त्या अडचणींचं निराकरण करत निराकरण करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आमच्या भुईंज शाखेबरोबरच आम्ही खंडाळा आणि वाई येथे पण प्रामाणिकपणे काम करत आहोत. आमची भुईंजची शाखा ही सर्वात अगोदरची जुनी शाखा म्हणता येईल. त्याच्याबरोबरच आम्ही वाई आणि खंडाळामध्ये सुद्धा गेले तीन वर्ष झालं काम करत आहे. वाई आणि खंडाळामध्ये सुद्धा आम्हाला ग्राहकांचा त्याच प्रकारे उदंड प्रतिसाद मिळाला आहे जो भुईंजमध्ये मिळाला होता. या शाखांना जो मिळालेला उदंड प्रतिसाद आहे ग्राहकांचा, त्या अनुषंगाने आम्ही भविष्यात सुद्धा अजून शाखा विस्तार करण्याचा आमचा मानस आहे. आमच्या सर्व ग्राहकांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.